भाजप युवा मोर्चाचे जिल्हाध्यक्ष पैलवान अक्षय कर्डिले यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित करण्यात आलेल्या अभिष्टचिंतन सोहळ्यानिमित्ताने कर्डिले कुटुंबियांनी अक्षय पॅलेसच्या माध्यमातून सर्व सोयी सुविधांयुक्त असे सर्वात मोठे हॉटेल अहिल्यानगरमध्ये छत्रपती संभाजीनगर रोड या ठिकाणी नव्याने सुरू केलेल्या हॉटेल अक्षय पॅलेसचा उद्घाटन समारंभ राज्याचे महसूल मंत्री आणि जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीत राज्याचे माजी मंत्री आणि जिल्हा सहकारी बँकेचे चेअरमन शिवाजीराव कर्डिले, सौ अलकाताई कर्डिले आणि कुमारी शिवगामिनी कर्डिले यांच्या शुभ हस्ते मोठ्या उत्साहात संपन्न झाला.
अहिल्यानगरमध्ये नव्यानं सुरू केलेल्या हॉटेल अक्षय पॅलेसचा उद्घाटन समारंभ राज्याचे महसूल मंत्री आणि जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांच्या उपस्थितीमध्ये राज्याचे माजी मंत्री आणि जिल्हा सहकारी बँकेचे चेअरमन शिवाजीराव कर्डिले, सौ अलकाताई कर्डिले आणि कुमारी शिवगामिनी कर्डिले यांच्या हस्ते करण्यात आला. भारतीय जनता पक्ष युवा मोर्चाचे जिल्हाध्यक्ष पैलवान अक्षय कर्डिले यांचा देखील वाढदिवस मोठ्या उत्साहामध्ये संपन्न झाला. या कार्यक्रमाप्रसंगी गुरुवर्य जंगले महाराज शास्त्री, खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील, माजी मंत्री अण्णासाहेब म्हस्के, आमदार मोनिका राजळे, आमदार संग्राम जगताप, माजी आमदार पांडुरंग अभंग, माजी आमदार चंद्रशेखर घुले, माजी आमदार बाळासाहेब मुरकुटे, माजी आमदार भानुदास मुरकुटे, माजी आमदार साहेबराव दरेकर, माजी आमदार माने, धनश्री विखे पाटील, प्रियंका कर्डिले, उदयनराजे जगताप, राजेंद्र नागवडे, सचिन जगताप, सुजित झावरे, विक्रम पाचपुते, प्रतापसिंह पाचपुते, अंबादास पिसाळ, अमोल राळेभात, भारतीय जनता पक्षाचे उत्तर जिल्हाध्यक्ष विठ्ठलराव तांबे, विठ्ठलराव लंघे, दक्षिण जिल्हाध्यक्ष दिलीप भालसिंग, माजी महापौर बाबासाहेब वाकळे, उद्योजक चंद्रकांत गाडे, ॲडव्होकेट नितीन गवारे, मंगलदास बांदल, रामभाऊ सासवडे, काशीनाथ दाते, सुरेश पठारे, काँग्रेस मार्केट कमिटीचे chairman Bhausaheb Bothe, vice chairman Rabhaji Sul यांच्यासह सर्व संचालक तसंच खरेदी विक्री संघाचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, सर्व संचालक, राहुरी नगर पाथर्डी मतदारसंघातील पदाधिकारी मोठ्या संख्येने या अभिष्ट चिंतन सोहळा आणि हॉटेलच्या उद्घाटन प्रसंगी उपस्थित होते. तसंच हॉटेल व्यवसाय क्षेत्रामध्ये कोतकर कुटुंबानं मोठं नाव मिळवलं असून आता या क्षेत्रामध्ये कर्डिले कुटुंबानं देखील एंट्री केली असून क्वालिटीला महत्त्व देऊन चोखंदळ ग्राहकांच्या मनपसंतीस उतरण्याचं काम हॉटेल अक्षय पॅलेस करेल अशी ग्वाही उपस्थित मान्यवरांना आपल्या भाषणातनं व्यक्त केली आहे. तसंच या कार्यक्रमाप्रसंगी उपस्थित राहिल्याबद्दल सर्व मान्यवरांसह मित्रपरिवारांचे भाजपा युवा मोर्चाचे जिल्हाध्यक्ष पैलवान अक्षय कर्डिले यांनी धन्यवाद मानले.
हे करत असताना पारिवारिक कुठल्याही गोष्टी असो, अमोलदाजी, राहुलदाजी हे मोठ्या प्रमाणात आमच्या प्रत्येक पारिवारिक ज्या गोष्टी असतात त्यामध्ये मोठं लक्ष देण्याचं काम करतात. म्हणून ही मी सांगतो ताकद ही चारी बाजूनी मला आज मिळाल्यामुळं प्रत्येक गोष्टीचा आम्हाला याच्यामध्ये मला जास्त भूषण आणि अभिमान वाटतं की माझं भाग्य आहे की ह्या सगळ्या गोष्टी मला या जीवनामध्ये मिळाल्या. म्हणून निश्चितपणे एवढंच या निमित्तानं सांगतो की आपण सर्वजण आज मला आणि हॉटेलला शुभेच्छा देण्याकरता आलात, तर भविष्यामध्ये असंच आमच्या राजकीय जीवनामध्ये जशा पद्धतीने आपण साथ दिला त्याच पद्धतीने व्यवसाय क्षेत्रामध्ये पण आम्हाला आपण तेवढ्याच मोठ्या उत्साहाने शुभेच्छा आणि आशीर्वाद आज देऊन जाणार आहात. म्हणून आपल्या सर्वांचे मी पुन्हा एकदा मनापासून धन्यवाद देतो.
या कार्यक्रमाप्रसंगी बोलताना पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी आपल्या भावना याप्रमाणे व्यक्त केल्या.
आज जिल्ह्याचं नेतृत्व शिवाजीराव करतायत, त्याचा विशेष अभिमान मला व्यक्तिशः आहे आपल्या सर्वांना. आज या अक्षय हॉटेलच्या निमित्तानं एक नवीन दालन आपल्या नगर जिल्ह्यामध्ये सुरू होत आहे. आपल्या शहरामध्ये शहराचं जे वैभव आहे त्याला साक्ष देणारा अशा प्रकारचा प्रकल्प आहे. त्यांचे भाई भानदास पाटील त्यांनी जो हॉटेलचा व्यवसाय सुरू केला संदीपच्या नावाने, मला अभिमानानं सांगितलं पाहिजे की आपल्या राज्यामध्ये नव्हे तर देशामध्ये एका शेतकरी कुटुंबातल्या कुटुंबानं सुरू केला व्यवसाय आज यशाच्या शिखर गाठलेला आहे, याचा आपला निश्चितपणे अभिमान आहे.
यावेळी जिल्हाभरातून आलेल्या हजारो मित्र परिवारानं अक्षय कर्डिले यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यासाठी मोठी गर्दी केली होती. या अभिष्ट चिंतन सोहळ्यानिमित्तानं आणि हॉटेल अक्षय पॅलेसच्या उद्घाटन प्रसंगी हजारोच्या संख्येनं उपस्थित असलेल्या सर्वांना स्नेहभोजन देण्यात आलं. प्रतिनिधी Bhivsen Temkar, NTV news Marathi, Ahmednagar.